जेवण उचल ना. तू बघतो का तू?
टाकलेला आहे ना.
जेवण.
चला नका सरकू, काय नाही एवढा.
तो सांगतो ना, तो रस्ता नाही.
ती जीभ कशासाठी काढतोय माहितीये का तो?
हा.
त्याला डोळ्यामध्ये दिसत नाही.
हा दादा, तुमचाच नंबर आहे का?
हो, माझाच.
थांबा थांबा थांबा. हा, दे ना.
हे आहेत का बूट आहेत का कोणासोबत?
हा, आहेत ना. भूत आणो ना.
सापापासून काही धोका नाही, पण जर का
घे मामा. खतरनाक डेंजर काम.
हो, सरकार इकडे येईल ना.
चला ना.
जोरात येऊ दे का सावकाश येऊ दे.
नाही फुटतो तो. पला हे साईडला पला.
त्याला आहे ना सध्या अंधारात आपण दिसत नाहीत म्हणून तो घाबरलाय.
असा असणार खरं. हा? आता एरिया पला. तो मारला असता का? मारला असता.
अरे जमते ना, लय भारी गेला असता ना.
किती झाली ना माझी. चाललेला मस्त तो, ते मला समजलं नाही.
मस्त झालं ना. बस.
ला काय त्यालाच माहिती.
ए, डोका इकडे आहे तू.
चालेल, धक्का इकडे आहे पण नाही गेला ना.
असं आणलेलं काय ते टिपराव घेऊन ना पळाला असता.
तुम्हाला झोपायला टाइम आहे ना?
हा.
हा, 5 मिनिटं बोलायचे तुमच्याशी. तुम्ही बोलत होते का मारला असता दांडकं तयार होती, पण मारायची हिंमत नाही झाली. आम्ही तालुक्यामध्ये 20 पोरं आहेत जे साप पकडतोय. जर का तुमच्या इथं कधी साप येतोय तर मारायचा प्रयत्न नका करू, आम्हाला फोन करत जा, आम्ही कधी पण येऊ.
हो ना.
आता तर काय फक्त 11 होत आलेत, आम्ही रात्री 2-2 3-3 ला.
सम्राट.
तू नको रे जाऊ बाबा तिथे.
घाबरला बघ.
म्हणजे प्रजननाचा काळ चालू आहे.
हा हा, बरोबर समोर.
तर आता जिथे नाग एक आलाय ना तिथे दुसरा नाग पण येऊ शकतो, कारण की मादीच्या मागे नर फिरत असतात. आता जर का तुम्हाला चुकून एक दिसलाय तर कदाचित उद्या परवा दुसरा पण दिसू शकतो. मग याचा अर्थ असा नाही का कुठला खट्याल करून मागं आलाय किंवा याची घरवाली आली असेल परत, अशातला भाग नाहीये. फक्त असं काय आहे का आता सकाळी पण आम्ही एक नाग पकडलाय, तुम्हाला मी नंतर व्हिडिओ दाखवतो.
फुटतोय बघ.
आता नाग दिसत राहतोय आणि तुम्ही बोलले ना का फुपत होतो, जवळ नसतो गेलो आम्ही, तर तो आवाज आहे ना, तो आवाज तो सांगतोय की माझ्या जवळ नका येऊ.
प्रत्येक साप चावायच्या आधी एक आवाज करतो का माझ्या जवळ नका येऊ.
नका येऊ.
तो आवाज जर का आपल्याला ऐकायला आला तर आपण वाचू शकतो. आता तो आवाज देतोय का माझ्या जवळ नका येऊ.
या मोबाईल बघत होता ना आणि आम्ही झोपलेलो.
हा. आता जर का तो आवाज करतोय तरी त्याच्या आपण जवळ गेलो तर मग त्याला नाईलाजाने चावायला लागेल. पण जर का तो आवाज आपण ओळखला आणि लांब थांबलो तर मग तो पण सावध आणि आपण पण सावध, दोघांना धोका नाही. तेच फक्त आपल्याला समजायचंय. आणि कोणताही साप चावला ना तरी आपल्या सरकारी दवाखान्यात इलाज आहेत. फक्त आजूबाजूला कुठं गावठी औषध घ्यायला जाऊ नका, त्याच्यामध्ये बरीच लोक फसलेत. आणि तुम्हाला सापांबद्दल काही प्रश्न असतील तर विचारा. हा तुम्हाला आम्ही खास दाखवण्यासाठी आणलाय. कुठला साप आहे माहिती आहे का? दादा बघा, दादा ताई तुमचा फोन. एवढ्यात पकडलाय आम्ही. हा साप पकडायला आलो होतो आणि तुमचा फोन आला म्हणून तुम्हाला दाखवायला घेऊन आलो. आणि तो आम्ही पिशवीत ठेवला होता, पण आता दुसरा साप आहे म्हणून त्याच्यातून काढून याच्यामध्ये ठेवला तुम्हाला दाखवायला.
हम्म.
तुमच्या इथूनच घेतली ना बॉटल?
हो ना.
कोणता साप आहे?
फोडसा आहे ना तो?
विषारी आहे का?
काय माहित आता ते तुम्हाला माहित आहे.
हा, हेच गणित आहे. तो जो साप आहे ना तो विषारी साप आहे. त्याला मी पायामध्ये बूट घातले, हातात काडी घेतली आणि मग त्याच्यात बंद केला.
हा.
पण हा साप बिनविषारी आहे. रक्ती फोडसा बोलतात आपल्याकडे.
हा, रक्ती, बरोबर बरोबर.
हा, आपल्याकडची मान्यता अशी आहे का हा चावल्यावर रक्ताची उलटी होते, पण हा साप अजिबात विषारी नाहीये आणि माझ्या कित्येकदा चावलेला आहे.
हो.
बिनविषारी साप आहे, फक्त आपल्या लोकांना माहिती नाही. पण आता तो जर का तो चावला तर मग बेकारी होईल, कारण की तो विषारी साप आहे.
हा.
आपल्याला फक्त हे विषारी बिनविषारी समजून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर आपली भीती कमी होईल बरीच.
गेलो त्याला धक्का वगैरे झाला याला तर कधीच येत नाही ना.
कितीही धक्का लावा तो तुमच्या मागे येणार नाहीये, कधीच येत नाही. आमच्याकडनं आता हा समजा मोकळा फाट्यांच्यात होता, कधी कधी थोडासा धावात वगैरे गेलेला असतो.
हम्म. वासावर.
त्या धावातून काढताना मग जर का चुकून फावडा लागला, टिकाव लागला तर तो मागे यायला पाहिजे.
हो ना.
अशा बऱ्याच सापांच्या लागल्या तर अजून कुठलाच मागे आला नाही. आणि कित्येक लोक आम्हाला फोन करतात का दादा गाडी चालवताना गाडी गेली पटकन, काम करत होतो तर हे लागला पटकन, साप मागे येईल का? त्यांना आम्ही बोललो येणार नाही आणि आले पण नाहीत. फक्त होतंय काय, आता हा दिवसातला आमचा दुसरा नाग आहे.
हम्म.
रोज आमचे 2-2 3-3 नाग आम्ही पकडतो. आता पहिला नाग आम्ही पकडला कुठे, शिदगावला, माहिती असेल ना तुम्हाला, फणसवाडी.
शिदगाव आहे माहित हो.
हा, आता समजा लगीन सराई चालू आहे सध्या, तुमच्यातला कोणतरी तिकडे पत्रिका द्यायला गेला असता, तुम्हाला तिथं तो पांढरा दिसला असता आणि तुम्ही घरी आले असते आणि घरी हा पांढरा दिसला असता, तर तुम्हाला काय वाटलं असतं, तिथं
हो. हो. तोच आला.
हा.
पण पांढरा इथं पण पांढरा, म्हणजे पांढरा मागं आला काय.
हो.
मग आता माणसं जर का एवढी आहेत तर मग साप पण आणखी असू शकतात ना.
हा,
हो.
मग त्याच्यामुळे बदला घेण्यासाठी तर येत नाही, आणि जर का बदला घेण्यासाठी येत असते तर मग आपल्यातला कोणीच उभा नसता, कारण की आपला कधी ना कधी धक्का लागलेला असतो,
असं.
हो.
काय ना काय होतोच. फक्त माहिती घेतली ना तर साप काहीच धोकादायक नाहीत. तिकडे तो अंगाला काटा मारतोय.
<laughs>
<laughs> 2023 मध्ये 17 लोक आपल्या तालुक्यातली साप चावून गेली होती.
हा.
आम्ही प्रयत्न करतोय का यावर्षी एक पण माणूस गेला नाही पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही काम करतोय.
हा बरोबर.
तुमच्यापर्यंत पोहोचून माहिती पोहोचवली तर उद्या सकाळी आपण वाचणार आहे,
बरोबर आहे.
हो बरोबर आहे.
बाकी काय नाही. आता हा सध्या आहे ना घाबरलाय म्हणून तो तेवढा आवाज काढतोय. आणि ते बोलले तुमच्यातलंच कोणतरी का जीभ काढत होता, आपल्याकडे त्याला बोलतो जिबल्या चाटतो.
हम्म. हम्म.
हम्म, हम्म.
जिबल्या चाटतो म्हणजे कोणावर तरी डाव धरला.
हो.
तो डाव धरलेल्याचा भाग नाही, त्याला डोळ्यामध्ये व्यवस्थित दिसत नाही, त्याला त्या जिभेने दिसतो. ती जीभ काढल्यानंतर त्याला समजतो का समोर कुठल्या आकाराचा प्राणी आहे.
हा.
मग तो प्राणी समजल्यानंतर त्याला समजतो का हा प्राणी जर का छोट्या आकाराचा आहे, म्हणजे उंदीर, बेडूक, पक्षी, कोंबडी असेल
हा. हा.
हो.
हा.
तर हा माझा शिकार आहे, मग त्याला तो खातो.
हा.
पण जर का त्याला दिसतो का एवढा मोठा प्राणी आहे म्हणजे आता मला धोका आहे, मग तो साप घाबरतो.
हा.
मग आता आपण एवढे प्राणी त्याच्या साईडला उभे आहेत म्हणजे तो घाबरलेला आहे.
हो, बरोबर आहे, बरोबर. घाबरलेला आहे.
हा फरक आहे, बाकी काय वेगळा नाही. आपण समजून घेतले ना तर साप खूप छोटी गोष्ट आहे, आपण समजून घेत नाही म्हणून आपण घाबरतोय.
बरोबर आहे.
बरोबर आहे ना? तुम्ही आपल्या ग्रुपला ऍड आहेत का? नमस्कार मंडळी, एवढ्यात आपल्याला एक कॉल आला होता सँडबोआ रेस्क्यूसाठी, तो आपण रेस्क्यू केला आणि निघालोच होतो. तर आपल्याला दुसरा कॉल आला कोबरा रेस्क्यूसाठी. दिवसातनं खूप कॉल होतात मित्रांनो, पण फक्त एवढंच काय की व्हिडिओ करायला जमत नाही. पण या कोबराची आपण व्हिडिओ केलेली आहे आणि व्हिडिओमध्ये जर का तुम्हाला दिसलं तर कोबरा खूप डिफेन्सिव्ह दिसेल, म्हणजे तो खूप घाबरल्यासारखा दिसेल. रिझन काय मित्रांनो ते लक्षात घ्या. रात्री आपण जेव्हा उभे असतो तेव्हा आपल्या जोडीला आपली सावली पण असते आणि जेव्हा ही सावली आपल्याला वेगवेगळ्या अँगलने जेव्हा बल्ब पडतात तेव्हा ते आणखी शॅडो बनतात, म्हणजे एकाच माणसाचे कमीत कमी 3 ते 4 शॅडो पडतात. तर ते शॅडो या सापाला घाबरत होते, त्याच्या आजूबाजूला हालचाल होत होती, म्हणून तो असं वाटत होतं त्याला की कोणतरी त्याच्यावरती अटॅक करतंय, त्यामुळे तो इकडे तिकडे इकडे तिकडे अट्रॅक्टिव्हली बघत होता आणि त्याच्यामुळे तिथले लोक घाबरली होती. आता एक माहिती द्यायला आवडेल मित्रांनो मला की सध्या तुम्ही बघू शकतायत तो वॉर्निंग देतोय, हिसिंगचे आवाज देतोय, म्हणजे तो सांगतोय की माझ्यापासून दूर राहा. आणि अशा वेळेस जर का एखादा साप तुम्हाला एक वॉर्निंग देतोय की माझ्यापासून लांब राहा, तर लांबच राहा मित्रांनो, परीक्षा घ्यायची नाही आपल्याला. रेस्क्यू करताना आपण जागेवरनं शूज घेतले होते, सगळं घेतलं होतं. रिलीज करताना आपण काही खेळ करत नाहीयेत, तर लगेच त्याला रिलीज करूयात. आणि तुम्हाला आधीच सांगितलंय की सध्या कोबराचं मीटिंग सीझन आहे, तर कोबरा दिसतच राहणार आहेत. आजचा आपला दुसरा कोबरा आहे, लगेच त्याला रिलीज करूया आपण. काय गेला रे?